सामाजिक असो किंवा राजकीय, इथे होते प्रत्येक प्रश्नाचं समुपदेशन आणि त्यामुळे प्रेक्षकांशी वाढले ऋणानुबंध. ऋणानुबंध असेच अविरत वाढू द्या, साथ अशीच लाभू द्या. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक.
आज खऱ्या अर्थानं आनंदाचा क्षण, आपल्या सी 24 तास यांचा 11वा वर्धापन दिन या स्वातंत्र्य दिनी संपन्न होत असताना खऱ्या अर्थानं मंचर शहर असेल, आंबेगाव तालुका असेल, या ठिकाणी निर्भीड पत्रकारिता करण्याचं काम सी 24 तासच्या माध्यमातून आपण गेली अनेक वर्षे पाहत असतो. तसं पाहिलं तर प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून त्याला गणलं जातं आणि खऱ्या अर्थानं निर्भीड पत्रकारिता ज्या ठिकाणी होत असते त्या ठिकाणी सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फुटत असते. आणि आज गेली अनेक वर्ष, आता 11 वर्ष तर आम्ही सी 24 तासच्या माध्यमातून या ठिकाणी पाहतो की अतिशय परखड आणि निर्भीड अशी पत्रकारिता इलेक्ट्रॉनिक मीडियमच्या माध्यमातून आज सी 24 तास या ठिकाणी करत आहे. मी आमच्या मंचर शहरातील तमाम जनतेच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, म्हाडाचे अध्यक्ष आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, सर्वच या मंचर शहरातील संस्था असतील, संघटना असतील, यांच्या माध्यमातून आपणा सर्वांच्या वतीनं आपल्या या सी 24 तासला मनापासूनच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.